एका दुकानात तीन पाती असलेले जेवढे पंखे आहेत तेवढेच चार पाती असलेले आहेत, जेवढे आहेत तेवढेच म्हटले तर त्या सर्व संख्यांची एकूण पाती 119 असल्यास दोन्ही प्रकारचे एकूण किती पंखे आहेत? बघा मित्रांनो काय म्हटलेलं आहे, या दोघांची संख्या म्हटलं तीन पाती पंखे आणि चार पाती पंखे यांची जी संख्या आहे, संख्या काढायचं म्हटलं तर दोन्ही संख्या काय आहेत, सारख्या आहेत. संख्या काढायचं म्हटलं तर तीन पाती एक्स मानलं तर चार पाती देखील काय आहेत, एक्स आहेत. म्हणजे यांची बेरीज केलं तर किती होते, 2x होतात. म्हणजे एकूण संख्या किती आहे, त्या पंख्यांची एकूण संख्या किती आहे, 2x आहे एकूण संख्या. आणि तीन पाती म्हटलं तर एक्स आणि चार पाती म्हटलं तर एक्स, म्हणजे याच्यावरून आपल्याला कळते तीन पाती जेवढ्या पंखे आहेत तेवढेच आहे की नाही चार पाती देखील आहेत. कळालं? मग आपल्याला काय म्हटलेलं आहे, याच्या पंख्याच्या पात्याची संख्या म्हटलेलं आहे. तर तीन पात्याची किती आहेत, 3x म्हणजे 3 आहेत, तर चार पात्याचे 4x बरोबर एकूण किती आहेत, 119 आहेत. किती आहेत, 119. मग याला सॉल्व्ह करून घ्या, या दोघांची बेरीज केलं तर 7x बरोबर 119. बघा मित्रांनो आता याला बरोबरीच्या पलीकडे नेलं तर हे छेदामध्ये जाते, मग तुम्ही इथून डायरेक्ट कटवू शकता. 7 1 7 x बरोबर 7 1 7, उरले किती 4, 7 7 49, म्हणजे एक्स बरोबर किती आलेला आहे 17. तर एकूण संख्या म्हटलेलं आहे, आपण एकूण पंखे विचारलेले आहे, एकूण पंखे किती आहेत आपल्याकडे 2x, एक्सच्या जागी 17 ठेवलं तर मिळतात किती आपल्याला 34, म्हणजे एकूण किती आहेत तर 34 आहेत. पर्याय क्रमांक पहिला.